कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. खेडमध्ये मुसळधार पाऊस, प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा, परंतु नियोजन मात्र शून्य. खेड दापोली मार्गावर प्रवाशांचा संताप. रायगडमधील लोणेरे, उनेगाव, वावे गावात ढगफुटी सदृश पाऊस, काही भागात जनजीवन विस्कळीत. खेडमध्ये जोरदार पावसामुळे अनेक ठिकाणी वृक्षांची पडझड, महाकाय वृक्ष कोसळल्यानं वाहतूक खोळंबली. आणि अखेर चौथ्या दिवशी शेतकरी चिंतामण पवार यांचे उपोषण स्थगित. उपोषणाच्या मागण्यांवर तहसीलदार उत्तम कुंभार यांच्याकडून कारवाई करण्याचे लेखी आश्वासन. पाहुयात सविस्तर वृत्त. हवामान खात्याच्या माहितीनुसार दिनांक 13 आणि 14 जून रोजी कोकणात वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली होती. जिल्हा प्रशासनानं देखील नागरिकांना सतर्क राहण्याचे आदेश जारी केले होते. त्यानुसार गेले 2 दिवस रत्नागिरी जिल्ह्यात मुसळधार पाऊस देखील पडत आहे, परंतु प्रशासनाकडून कोणतीही काळजी न घेतल्याचं चित्र खेडमध्ये पाहायला मिळालंय. खेड दापोली मार्ग हा नेहमीच रहदारीचा मानला जातो, परंतु पावसाळ्यात अधिकच्या पावसामुळे खेड शहरातील कन्या शाळेजवळ नारंगी नदीला पूर आल्यामुळे येथील मार्ग बंद झाल्याचे आपल्याला पाहायला मिळते. हवामान खात्याच्या माहितीनुसार जर मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला होता तर खेड प्रशासनानं येथील मार्गावर नागरिकांच्या आणि प्रवाशांच्या सुरक्षेसाठी उपाययोजना करणे गरजेचे होते, परंतु येथे शून्य उपाययोजना आणि प्रशासनाचा ढिसाळ कारभार, ढिसाळ नियोजन पाहायला मिळालंय. अधिकच्या पावसामुळे खेड दापोली मार्गावर पाणी साचल्यानं प्रवाशांनी रस्ता ओलांडावा की नाही यासाठी प्रशासनाचे कोणतेही अधिकारी किंवा कर्मचारी येथे पाहायला मिळाले नाहीत. खेडमध्ये असणारी रेस्क्यू टीम मात्र यावेळी कार्यरत असल्याचं पाहायला मिळालं. गमतीची बाब म्हणजे ज्या पाण्यातून लहान चारचाकी किंवा दोन चाकी वाहने जात होती त्या पाण्यामधून सतर्क नागरिकांच्या मदतीनं ST महामंडळाच्या बस जाण्यास नकार देत होत्या. यामुळे खेडमधून दापोली मार्गावरून जाणाऱ्या प्रवाशांचा 2 ते 3 तास खोळंबा झाला. बस चालकांना विचारणा केली असता बस डेपोतील अधिकारी आम्हास परवानगी देत नसल्याचं उत्तर समोर आलंय. जवळपास 2 तास झाले तरी डेपोमधील अधिकारी किंवा जबाबदार कर्मचारी त्या ठिकाणी न आल्यानं प्रवाशांमध्ये देखील कमालीची नाराजी आणि संताप दिसून आलाय.
तुम्ही कुठच्या गाडीत आहात?
तुमची गाडी पुढे घ्या.
एसटी डेपोला फोन केलात का तुम्ही? एसटी डेपोला फोन केलात?
एसटी डेपोला फोन केलाय.
हा.
यांचं काम यायचं पाहिजे ना.
काय आले का ते? किती वेळ झाला?
नाही आले.
किती वेळ झाला? किती वेळ झाला? किती वेळ झाला? आले का? नाही आले ना? गाडी जाणार आहे.
हे सोडले काय?
साहेब, डेपोला फोन केलात का तुम्ही?
ते मला माहित नाही, मी फोन केलेला आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने विचारा,
तुम्ही डेपोला फोन केलात का? किती वेळ झाला? किती वेळ झाला फोन करून? किती वेळ थांबलात तुम्ही? तुम्ही नाही सांगितलं, पाठचे पॅसेंजर सांगतील. किती वेळ झाला थांबलायत?
त्यांना विचारा ना.
अहो, तुम्ही किती वेळ थांबलात? तुम्ही ड्रायव्हर आहात, त्यांची जबाबदारी आहे तुमच्यावरती.
त्यांची जबाबदारी माझ्यावर आहे ना, म्हणून तर मी थांबलो इथं.
हा, म्हणून तर थांबलात.
हा, अहो रेस्क्यू करणार इथं
छोट्या गाड्या जात आहेत, छोट्या गाड्या जात आहेत, छोट्या गाड्या जात आहेत, तुम्ही जाऊ देत नाही. म्हणजे याचे तुम्ही पाठच्या माणसांना तुम्ही अडथळा करताय. तुम्ही थांबवलेत नाकारण, विनाकारण थांबवलेत.
मला आदेश भेटल्याशिवाय मी जाऊ शकत नाही.
कोणाकडनं भेटली? ती बघा, समोर एसटी येते, ती कुणाची येते ते बघा. हे बघा, समोर एसटी येते. महामंडळाची गाडी आहे ही, पण खेडच्या प्रवाशांना नाहक त्रास दिला जातोय. आता तरी तुम्ही जाणार की नाही? हो साहेब, जाणार की नाही आता तरी?
जाणार ना, गाड्या आल्या तिकडल्या, रस्ताच नाही ना तिकडे जायला, रस्ताच बंद आहे ना कुठं जायला.
हा हा, मग ती कशी आली? ती कशी आली?
ती आली तरच आम्ही जातो ना तिकडं.
हा, मग आता तुम्ही जाणार की नाही?
आता जाणार.
हा, मग निघा.
बघा कसं जातंय.
एवढ्या गाड्या जातात, यांच्या गाड्या जात नाही.
कोण आहे
आपल्यासाठी बोलतो, गप्पा बसता तुम्ही.
साहेब? तुमच्यासाठी करतोय.
नाही नाही, बरोबर. सकाळ मगासून गाड्या जात आहेत तरी पण येत नाही गाड्या. आता हो, आता ड्रायव्हर कंट्रोल समजत तुम्हाला. व्हिडिओ आता हो, आता व्हिडिओ म्हणताय ना, आता व्हिडिओ बघता, आता व्हिडिओ बघा.
पाणी इथं होता तो कुठे गेलाय?
चांगलं पण सांगून सुद्धा पडत नाही, चांगलं पण सांगून पडत नाही. एवढ्या गाड्या जातात सर्व.
यांना लपवून आतमध्ये ह्यानी केली. यांनी फोन नाही दिला त्या माणसा ह्याला, आपल्या ड्रायव्हरला फोन नाही ह्यानी दिला.
मगासून त्यांना व्हिडिओ करताय, व्हिडिओ करताय. या आता गाड्या जातात सध्या. 10 वाजल्यापासून आम्ही इथं कोलंब
बरोबर 10:30 आम्ही आलो.
10:30ला आलो इथं.
हा, 10:30 वाजले किती?
वाजले किती आता?
हा, लहान मुलं आहेत, आमची सगळी आहेत.
1 वाजला. कोण बोलायला तयार नाही.
हा, एकदा डेपोला ना, आम्ही तेव्हाच सांगितलं डेपोला ना टॉयलेट बाथरूमची सोय नाही, काय तर आम्ही खाल्लं असतं ना, ते सुद्धा नाही.
1 वाजला तरी त्यांचा पत्ता नाही. 10:30 वाजल्यापासून टाइम किती झाला आता? बरं, पाण्यातनं गाड्या सगळ्या बारक्या गाड्या सगळ्या येत आहेत, तरी सुद्धा यांना गाड्या काय टाकता नाही येत नाही.
डेपोला नाही तर डेपोला नाही तयार नाही.
तो मुद्दाम त्यांना फक्त हे मेसेज भेटला.
त्यामुळे डेपोतनं कोण अजून आले नाहीत आम्हाला सांगायला.
हा, किती बोलणार म्हणजे काय प्रवासाचा किती? आणि आम्हाला प्रवासात तुम्ही चालत जा, प्रायव्हेटने जा. यांचा हलगर्जीपणा आहे सगळा, हलगर्जीपणा म्हणून प्रवाशाला सांगता एकदा तुम्ही प्रायव्हेटने जा म्हणतात.
पालगड मार्गेच ना?
पालगड मार्गे, पालगड.
आता काय
प्रवाशांना होणाऱ्या त्रासामुळे अखेर पोलिसांना संपर्क साधला असता पोलिसांनी येऊन तिथली वाहतूक सुरळीत केली आहे.
साहेब, रस्ता क्लिअर झालाय? रस्ता क्लिअर झालाय? रस्ता क्लिअर झालाय का? हा, मग ह्या जाऊ शकतात, इकडच्या गाड्या जाऊ शकतात. जर तिकडच्या येऊ शकतात तर इकडच्या जाऊ शकतात का?
हो साहेब, आणि एक सांगतो तुम्हाला, ऐका तुम्ही.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुका आणि परिसरात काल कोसळलेल्या मुसळधार पावसामुळे खेड दापोली मुख्य रस्त्यावर फुरुस या ठिकाणी पाणी वाहू लागल्यामुळे या मार्गावरील वाहतूक दस्तुरी फाटा ते पालगड मार्गे वळवण्यात आली असल्याची माहिती प्रशासनानं दिली आहे. या ठिकाणी रस्त्याचं काम सुरू असल्यानं मोऱ्या अर्धवट आहेत, त्यामुळे या मार्गावर पावसाचं पाणी साचून वाहतूक पूर्णपणे विस्कळीत झाली आहे. गेले 2 दिवस सतत पडणाऱ्या मुसळधार पावसानं कोकणातील जनजीवन विस्कळीत झालंय. खेडमधील मुरडे गावी रस्त्यावर महाकाय झाड पडल्यानं तेथील वाहतूक ठप्प झाली, तर अलीकडे चाकाळे कोळकेवाडी या ठिकाणी मुसळधार पावसामुळे रस्त्याचा अंदाज न आल्यानं एक ट्रक रस्त्याच्या बाजूला जाऊन कलंडलाय.
गटारामध्ये गेलेली आहे गाडी, रस्त्यात याबाबत मुर्डे कोळकेवाडी स्टॉपजवळ PWDच्या माणसाने त्वरित येऊन ती लवकरात लवकर संपर्क पाठवा.
एकाच मार्गावर या दोन्ही घटना घडल्यानं त्या मार्गावरून प्रवास करत असताना नागरिकांनी आणि प्रवाशांनी सतर्कता बाळगण्याचं आवाहन केलं जात आहे.
गटारामध्ये गेलेली आहे.
गाडी रस्त्यात याबाबत.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमध्ये कालपासून कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी महाकाय वृक्ष रस्त्यावर कोसळून जनजीवन विस्कळीत झालंय. खेड तालुक्यातील खोपी मार्गावर कुळवंडी या ठिकाणी वृक्ष कोसळल्यानं वाहतूक विस्कळीत झाली. तर खेड शिवतर मार्गावर चाकाळे कोळकेवाडी या ठिकाणी देखील मध्यरात्री रस्त्यावर झाड कोसळल्यामुळे या मार्गावरील वाहतूक देखील विस्कळीत झाल्याची घटना घडली आहे. गेल्या 2 ते 3 दिवसांपासून खेड तालुक्यात मान्सूनने दमदार हजेरी लावली आणि त्यामुळे शेतात पाणीच पाणी साचलंय. नांगरणीचं काम जवळपास पूर्ण झाल्यानंतर पेरलेला भात आता तरारू लागला. या दमदार पावसामुळे शेतात पोषक हवामान निर्माण झालं असून रोपांची वाढ आता अधिक चांगल्या प्रकारे होणार आहे. हवामान असंच राहिल्यास येत्या काही दिवसात भात लावणीच्या कामाला गती मिळेल असा अंदाज कृषी विभागाकडून व्यक्त केला जातोय. एकूणच खेड तालुक्यात मान्सूनची दमदार सुरुवात होत असून शेतकऱ्यांच्या आशा पल्लवांना आता उभारी मिळाल्याचं पाहायला मिळतंय. राज्यात पुन्हा पावसाचा जोर वाढलाय. अनेक ठिकाणी नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. पावसामुळे वाहतुकीवर देखील परिणाम होत असल्याचं दिसून येत आहे. मुंबईसह रायगडमध्ये जोरदार पाऊस सुरू आहे. रायगडच्या लोणेरे विभागातील उनेगाव वावे गावात ढगफुटी सदृश पाऊस झालाय. उनेगाव वावे गावात मुसळधार पावसामुळे पाण्याचे लोंढे वाहू लागले आहेत. सलग अर्धा तास कोसळलेल्या पावसामुळे गावाला नदीचं स्वरूप प्राप्त झालंय. मुसळधार पावसात माणगाव तालुक्यातील गोरेगाव मुकुंदनगर भागातील जनजीवन विस्कळीत झालंय. गोरेगाव जवळील नागाव ग्रामपंचायतचे माजी सरपंच यांच्या घरामध्ये पाणी शिरल्यानं त्यांची अचानक तारांबळ उडाली आहे. त्यांच्या घरातील सामानाचं मोठ्या प्रमाणात नुकसान देखील पाण्यात झालंय.
राहणारे श्री वामच्या घरामध्ये शनिवार दिनांक 25 रोजी पावसाचे पाणी.
रायगडच्या सुधागड तालुक्यातील भेरव येथील पीडित शेतकरी चिंतामण पवार यांच्या सर्वे नंबर 104 आणि 106 ब 13 या स्वतःच्या मालकीच्या जमीन मिळकतीवर बेकायदेशीररित्या बांधकाम करून अतिक्रमण केले असल्याचा बिल्डर पागूर देसाई याच्यावर आरोप करत याविरोधात शेतकरी चिंतामण पवार हे सोमवारपासून तहसीलदार कार्यालयाच्या आवारात आमरण उपोषणास बसले होते. 4 दिवसाअखेरीस तहसीलदारांनी उपोषणाची दखल घेत उपोषणाच्या मागण्यांवर लेखी पत्र देऊन कायदेशीररित्या कारवाई करण्याचं आश्वासन दिल्यानं शेतकरी चिंतामण पवार यांनी आपले आमरण उपोषण तुर्तास स्थगित केले आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष दीपक गायकवाड, ॲडव्होकेट धर्मेंद्र मोरे, राहुल गायकवाड, अमित गायकवाड, स्वप्नील गायकवाड, नरेश गायकवाड, दीपक गायकवाड, भीम महाडिक, ॲडव्होकेट सुशील गायकवाड आणि इतर पदाधिकारी, कार्यकर्ते, समाज बांधव उपस्थित होते.
नाही, राहू दे त्यांनी.
मागून.
जमिनीचा मोबदला आम्हाला मिळाला पाहिजे होता, तो मोबदला मिळाला नाही. हे सर्व गोष्टी होत असताना तिथं बेकायदेशीर बांधकाम कसं केलं, कप्रत वगैरे डुप्लिकेट कशी बनवली गेली, तिथं घरपट्टी असेल, असेल उतारा असेल, हे चुकीच्या पद्धतीने कसं करण्यात आलं, या सर्व गोष्टीच्या आपल्या मागण्या होत्या. तहसीलदार साहेबांनी याच्यामध्ये अत्यंत चांगल्या प्रकारे आपल्याला सहकार्य केलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी संबंधित जे जे कोण अधिकारी असतील, जे कार्यालय असतील, त्या कार्यालयाने त्यांनी पत्र काढलेले आहेत. आपल्या मागण्याला त्यांनी चौकशी करून त्यांचा अहवाल त्यांनी मागवलेला आहे. त्या अहवालानुसार आपल्याला त्याच्यामध्ये काकांशी चर्चा केली. काका त्याच्यामध्ये बाबा ठीक आहे बाबा, तुम्ही जर आम्हाला चौकशी करून काही अहवाल देत असाल आणि संबंधित लोकांच्यावरती जर कारवाई करणार असाल तर मी आजचा हा म्हणजे माझा आमरण जे उपोषण आहे तो मी स्थगित करतो. परंतु स्थगित करत असताना आम्ही साहेबांना म्हटलं होतं की आम्हाला एक टाईम बॉन्ड द्या, काही बंधनं असतील, काही त्यांना काही अडचणी असतील, म्हणून ते काय आपल्याला ते टाईम बॉन्ड देऊ शकत नाही. परंतु काकांचं म्हणणं असं आहे की हे उपोषण साहेबांकडे जे आम्हाला आशा आहे तर साहेब आमच्या आशा पूर्ण करतील, म्हणून काकांनी त्याच्यावरती ते पत्र देत आहेत का सदरील जो उपोषण आहे माझा महिनाभरात जर सुटला नाही, येत्या 10 जुलैपर्यंत जर हा मला जर न्याय वगैरे मिळाला नाही, याच ठिकाणी मी पुन्हा माझं उपोषण चालू करणार आहे, अशी काकांची मागणी. बरोबर ना?
वंचित बहुजन आघाडीचे मोरे साहेब, चिंतामण काका यांनी जे काही मुद्दे मांडलेले आहेत त्या मुद्द्याच्या अनुषंगाने त्यांचे जे काही विषय आहेत, ज्या ज्या डिपार्टमेंटशी संबंधित आहेत, मोरे साहेब आणि त्यांचे सर्व पदाधिकारी चिंतामण साहेब यांच्या माध्यमातून आपण त्यांना लवकरात लवकर न्याय कसा मिळेल या पद्धतीने आपण प्रयत्न 100% करणार आहोत. काही गोष्टी मर्यादा असते, न्यायालयीन प्रक्रिया असेल किंवा काय असेल, तर ती जरी असली तरी त्यांना लवकरात लवकर कसं परत उपोषणाची वेळ येणार नाही कसं हे आपण बघणार आहोत. तर यासाठी मी एकटा काय करू शकत नाही, आपल्या सगळ्यांचं सहकार्य आवश्यक आहे. आपण सगळ्यांनी मिळून चिंतामण काकांना न्याय द्यायचा प्रयत्न करू. तर त्यांची जी रास्त जी मागणी आहे, न्यायिक मागणी आहे, लिगल मागणी आहे, ती आपण जी असेल ती त्या त्या फोरमला त्या त्या फोरमच्या माध्यमातून आपण कव्हर करायचा प्रयत्न करू.
त्यांनी मला शब्द दिला होता की हे तुमचं जे काय प्रकरण आहे ते आम्ही तुम्हाला पूर्ण करून देऊ. व्याज नाही दिलं तरी ते आपल्याला मिळणार आहे आणि त्यासाठी ती शेवटपर्यंत आपल्या पाठीशी राहतील अशी मी त्यांच्यातर्फे हे खात्री करतो आणि आजचं उपोषण.
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.